तुम्ही या इथे बोलवलं त्याबद्दल खरंच खूप आभार आहेत आणि मी तुमचे आभार मानतो, कारण दोन मिनटंसुद्धा कोणाला तरी देणं म्हणजे सध्या खूप दुरापास झालेला आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही तुमची एवढं एवढा मौल्यवान वेळ या इथे आमच्यासाठी देताय, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. सागरदादा, तुम्हाला सागरदादा कुठे गेले? हा, मगाशी तुम्ही या इथे आलात, लाईट गेली होती, एनर्जी असते बरोबर, एनर्जी, ती एनर्जी कधी चांगली असते, कधी एनर्जी वाईट पण असते. त्या वाईट याला सुद्धा आपण सुद्धा एनर्जी म्हणतो. तर या इथे जी काय वाईट एनर्जी येणार होती, ते लाईट गेले ते त्यासाठी होते की ती वाईट एनर्जी दूर केली त्यांनी. आणि आपण बघा, कधी पण आपण केक कापताना, सध्या तर मी तरी करतो, मी केक कापताना, माझ्या वाढदिवसाच्या केक कापताना मी कधीच त्या मेणबत्त्या विझवत नाही, तर मेणबत्त्या लावत असतो. सो तुम्ही जेव्हा इथे आला तेव्हा ती सुरुवात त्या दिव्यांनी केली, लक्षात घ्या. म्हणजे ती चांगली एनर्जी, ती परमेश्वरी एनर्जी, ती अगस्त्य ऋषींची एनर्जी या इथे आलेली आहे तुमच्यासाठी, तुम्हा सर्वांसाठी. आम्ही चहा घेत होतो तेव्हा आमचे राजेशजी मला म्हणाले की नाही देवा तुम्ही बसा, तुम्हाला एवढंच सांगतो, मी खरंच खूप लहान आहे, मी किरणजींचा सुद्धा, मला जी बोलायला थोडं परकं वाटतं, पण किरण दादा बोललं ना तर खूप जवळचं वाटतं, कारण मोठ्या भावाचा सारखा तुमचा आधार आहे आमच्यासाठी. सो किरण दादा, तुमचा सत्कार करण्याएवढा मी खरंच मोठा नाही. राजेशजी, तुम्हाला सुद्धा सांगतो मी की मी खूप लहान आहे, एखाद दोन प्रोजेक्ट केले, लोकांना प्रचंड आवडले, हे परमेश्वराची कृपा आहे, माझं त्याच्यामध्ये काहीच नाही आहे. सो तुम्ही मला मोठं केलं जे तुमच्या मनात आहे ते, अदरवाईज तुम्ही सर्वजण अनुभवाने, कार्याने, कृतीने, कर्तृत्वाने माझ्यापेक्षा खूप मोठे आहात. बरेच मला कदाचित जन्म घ्यावे लागतील तर तुमच्यासारखा निस्वार्थी काम माझ्याकडनं घडेल. मगाशी एक गंमत झाली, कदाचित मी दोन मिनिटं तुमची जास्त घेईन कदाचित. मी आमच्या मुरली सरांना काही सांगत होतो आणि एकदम शांतता, आणि नंतर मला आमच्या रोहितजीचा आवाज आला की मी तुमच्याकडे बघतोय. रोहितजी, तुम्हाला कालची गोष्ट सांगतो. आता हा मराठीचा झेंडा मराठीमध्ये तर आहेच, बॉलिवूडमध्ये सुद्धा गाडला गेलेला आहे आणि भक्कम गाडला गेलेला आहे. तोच काल आपला मराठीचा झेंडा टॉलिवूडमध्ये, ज्याला आपण तेलुगू इंडस्ट्री बोलतो, तिथे सुद्धा तो रोवलेला आहे आता. आणि कालची सुरुवात सुद्धा प्रभू रामचंद्राने झाली आणि काल सुद्धा त्या तिकडे त्या तेलंगणामध्ये, आंध्र प्रदेशमध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय याच्याशिवाय मला दुसरं काही सुचत नव्हतं आणि ते झालं. सांगायचा मुद्दा हा की त्यांची भाषा प्रिय भाषा आपल्यासाठी, ती सुद्धा प्रिय आहे तेलुगू भाषा. बरेच जण त्या तिकडे मोठी लोक माझ्याबद्दल सुद्धा भरभरून बोलत होती, आमच्या प्रोजेक्टबद्दल बोलत होती, पण माझ्या लक्षात येत नव्हतं ते रोहित सर. सो त्यामुळे प्रॉब्लेम असं झालं की ते काही सांगत होते ते मी ऐकत होतो, कानामध्ये जात होतं पण हृदयामध्ये जात नव्हतं. आणि मग मग कदाचित तुम्हाला माहिती असेल, आता जे म्हणजे हनुमान म्हणून हनुमान म्हणून एक आता उद्या चित्रपट रिलीज होतोय, तेलुगूचाच आहे. त्याचे डिरेक्टर प्रशांत वर्मा त्या तिकडे होते. त्यांच्या लक्षात आली ती गोष्ट आणि ते मला सांगत होते की ह्या लोकांमध्ये तुमच्याबद्दल किती क्रेज आहे, किती प्रेम आहे. सो ते मला सांगत होते, म्हणजे त्या तिकडे जे वक्ते यायचे ते माझ्याबद्दल बोलायचे आणि हे मला लगेच प्रॉम्प्ट करायचे. सो मला खरंच मगाशी खूप आनंद झाला होता की तुमचा प्रॉम्प्टर म्हणून मी मुरली सरांना सांगत होतो की आपले जे लोक आहेत, आपलं कुटुंब आहे, ते त्यांच्यावर प्रेम कसं करतं ते. आणि ते सांगताना आमचे सागरदादा सुद्धा ते भाऊक झाले आहेत आणि त्यांच्या पत्नीना सुद्धा ते जे wow laddu, well it's really looking like wow sir. So ते जे लड्डू का कशा प्रेमाचे ते मी त्यांना सांगत होतो म्हणून. सो ते एक प्रेम होतं हो. पण खरंच I am so sorry, मी तुमचं भाषण कदाचित हे केलं असेल. <laughs> एक चिटोरा आला, चिटोरा चिटोरा नको पण कागद म्हणूया. एक कागद माझ्याकडे आला आणि त्या कागदावर बघितलं मी, माझं नाव आहे आणि आज मी या इथे एका कृषी प्रदर्शनाला आहे. हा एक वेगळा संयोग आहे. माझे आजोबा शेतकरी होते, माझे पणजोबा शेतकरी होते, माझे वडील शेतकरी होते. पण परवा माझ्या हातामध्ये जो कागद आला त्याच्यामध्ये माझं नाव होतं, तो आमच्या शेतीचा सातबारा होता. सो आता मी उथळ माथ्याने आणि अभिमानाने सांगतो, अगोदरच सांगायचो की मी सुद्धा शेतकरीच आहे. आणि आज मी या कळस कृषी प्रदर्शनाला या इथे आलो, मला खरंच खूप बरं वाटलं. काही वर्षानंतर आता प्रपंच आहे त्यामुळे अभिनय राहणार आहे, प्रोजेक्ट्स राहणार, तुमचं तुमची करमणूक करण्याचं जे काही जसं जमेल तसा प्रयत्न राहणार. पण कालांतराने काही एका सर्टन पिरियड नंतर त्या गोष्टी कदाचित राहतील बाजूला, पण तो जो कागद आहे ज्याच्यावर माझं नाव आहे, तसंच त्या कडधान्यावर, त्या जमिनीवर किंवा त्या जे आपण ग्रेन्स घेतो, आपण जे उत्पन्न घेतो त्याच्यावर माझं नाव कसं येईल याचा मी प्रयत्न करणार, मी शेती करणार आहे. सर मगाशी तुम्ही एक गोष्ट म्हणालात, पण तुम्हाला माहिती आहे तुम्ही बोलता बोलता किती खरं बोलून गेलात. खूप मोठी गोष्ट बोललाय सर तुम्ही. सर म्हणाले की या इथे कृषी विद्यापीठ, माफ करा कृषी प्रदर्शन. सर तुमच्या लक्षात येत नाही, ती चूक नव्हती, ते परमेश्वराने तुमच्याकडनं बोलणं केलेलं आहे. कारण कळस कृषी कळस कृषी प्रदर्शनाची जी काही व्याप्ती असणार आहे ती एवढी व्याप्ती काही वर्षात होणार आहे सर की भारतामधल्या प्रत्येक कृषी विद्यापीठासाठी एक ह्या इथे या इथे एक म्हणतात ना आपण की त्यांच्यासाठी एक प्रोजेक्ट असणार की जा तुम्हाला समजा सर्व जाती बघायच्या असतील, समजा कडधान्याच्या तुम्हाला कडधान्याचा अभ्यास करायचा असेल तर भारतामधलं प्रत्येक कृषी विद्यापीठ हे त्यांना एकच सांगेल की जा आणि कळस कृषी प्रदर्शनाला तुम्ही भेट द्या. सो सर तुम्ही बोलता बोलता खरंच खूप मोठी गोष्ट बोलून गेलेले आहात.
इथे खूप मोठी व्यक्ती आहेत सगळे. मला प्रत्येकाबद्दल मी त्यांचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे, कारण माझ्यासाठी ते ज्ञानामध्ये भर असणार आहे. आणि रोहित सर, ॲज युजल तुम्ही रो हिट आहात, तुमच्याशिवाय हे जमूच शकत नाही, कारण छत्रपती युवा प्रतिष्ठान यांनी ज्या काही संकल्पना राबवलेल्या आहेत तुमचा त्यांना खूप मोलाचा आधार मिळालेला आहे. प्रत्येक जण छत्रपतींची आपण जयंती करतो, साजरी करतो, पण हा जो काही घाट तुम्ही घातलेला आहात तो खरंच खूप छान घाट आहे. उद्या तर काय मासाहेबांची जयंती आहे, सो तो आणि हे सगळं असं मिळून आलेलं आहे. आणि मला रोहित सर म्हणाले की या इथे सर्वात समजा कोणाला विचारलं जातं ते आमच्या माऊलींना, आमच्या माता भगिनींना विचारलं जातं, त्यांच्याशिवाय इथल्या कुठल्याच गोष्टी होत नाहीत. तर उद्या खऱ्या अर्थाने या इथे सर्व या इथे रणरागिणी असणार आहेत, या इथे जिजाऊमा असणार आहेत. तुम्हाला माहिती आहे, लहान मुलांच्या तोंडी जी वाक्य असतात ती परमेश्वराची वाक्य असतात आणि त्याच्यामधून एक छोटे छोटे अर्थ आपल्याला मिळत असतात. जे अर्थ असतात ते कसे असतात, समजा आपण निसर्गामध्ये गेलो तर त्या तिकडे जी काही सृष्टी आहे ती आपल्याला सांगत असते, जे आपल्याला श्लोक श्लोक वाटतात आणि ते ऐकल्यावर आपल्याला खरंच खूप समाधान वाटतं. पण इथे सुद्धा आल्यावर कळतं की ते समाधान केवळ समाधान नाही तर ईश्वरी समाधान असतं. सांगायचा मुद्दा हा, जेव्हा मी इथे आलो तेव्हा एक श्लोक नावाचा मुलगा आला, तो मला बऱ्याच गोष्टी सांगायला लागला. नंतर सृष्टी नावाची मुलगी आली, ती मला बरंच काही सांगायला लागली. त्या सृष्टीमध्ये ते श्लोक ऐकून खरंच मनाला समाधान वाटलं, कारण समाधान नावाचा मुलगा माझ्यासमोर आला. मी विचार करतो हे काय आहे, तेव्हा लक्षात आलं या इथे हे समाधान नुसतं समाधान नाही तर हे ईश्वरी समाधान आहे. ती छोटीशी चिमुरडी होती ना, जिथे आमचे किरणजी तिला बरोबर येते, त्या मुलीचं नाव ईश्वरी आहे. परमेश्वर तुम्हाला खूप चांगले संकेत देत आहेत रोहितजी, खूप छान होणार आहे. कळस, आपण कळस कशाला म्हणतो? जे सर्वात वरती असतं त्याला आपण कळस म्हणतो. खंडेने सांगितलेलंच आहे की सर्वात कोणाला मोठा मान असेल तर तो मान असतो माझ्या शेतकऱ्याला. सो शेतकऱ्याला आपण नेहमी डोक्यावर ठेवत असतो, आम्ही ने पण नेहमी आपण त्यांना कळसावरच ठेवत असतो. सो हे कळस कृषी प्रदर्शन खरंच खूप मोठं होणार आहे. आणि सर बरोबर आहे, सत्तराव्याला सुद्धा आपण एकत्र असणार आहोत. आपण चांगल्या जातीचा चांगले कडधान्य खाणार आहोत, कारण या इथे सर्व गोष्टी नैसर्गिकरित्या त्याच्यावर प्रक्रिया केली जाते. सो आपण सत्तर वर्ष आरामात जगणार आहोत, सगळे इथेच असणार आहोत. तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. आणि सुरुवात तुम्ही केलीत, मी ह्या पूर्ण गोष्टीचा शेवट नाही, स्वल्पविराम असेल, तो म्हणजे सदानंदाचा येळकोट येळकोट. माझ्याकडनं कोणाचं नाव राहून गेलं असेल, कोणाबद्दल बोलणं राहून गेलं असेल, खरंच खूप माफी मागतो. खूप छोटासा माणूस आहे मी, मानव आहे. खूप धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.